नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला मोगरा या प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला जास्तीत जास्त फ्लावर येण्यासाठी आणि जास्त दिवस फ्लावर येण्यासाठी काय करावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मोगऱ्याला काय केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याची pH level वाढेल आणि आपल्या मोगऱ्याला फुले कळ्या भरपूर येतील आणि मोगऱ्याची चांगली वाढ होईल आणि आपला मोगरा छान असा फुलाने भरभरून जाईल. यासाठी आपल्याला काही थोडीफार काळजी घ्यावी लागते, केअर करावी लागते आणि ती जर केअर आपण आपल्या मोगऱ्याची घेतली तर आपल्या मोगऱ्याला फुले आल्या वाचून राहणार नाहीत आणि आपला मोगरा छान वाढेल. हे पहा, हे मोगरा माझा असा 2-3 सीझन त्याने फ्लावर दिलेले आहेत आणि आता आपल्याला त्याला आणखी फ्लावर घेण्यासाठी त्याला काही घटक टाकायचे आहेत आणि ते घटक टाकल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याची pH level, आपल्या मोगऱ्याच्या मातीतील pH level बरोबर होईल, कमी जास्त होणार नाही आणि आपल्या मोगऱ्याची वाढ पण चांगली होईल आणि मोगऱ्याला भरपूर फुले येतील. यासाठी आपल्याला काही घटक आपल्या मोगऱ्याच्या मातीत टाकणे गरजेचे आहेत आणि ते घटक काय आहेत आणि कसे टाकायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, कारण तुम्ही व्हिडिओ अर्धावट पाहता आणि मग तुमच्या मोगऱ्याला त्याचा काही फरक पडत नाही. त्यामुळे आपण व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि नंतर आपण आपल्या मोगऱ्याची अशी केअर केली तर आपल्या मोगऱ्याची छान वाढ होईल, खराब होणार नाही आणि आपला मोगरा छान असे आपल्याला फ्लावर देईल. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याची काही अशी विशिष्ट केअर करणे गरजेचे असते आणि ही केअर केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला भरपूर वाढ होण्यास मदत होईल. हे पहा, हा मोगरा आणि ह्या मोगऱ्याला आपण आपल्या मोगऱ्याला 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. जास्त ऊन लागेल तर जास्त फुले येतील. यासाठी आपल्या मोगऱ्याला जिथे जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपला मोगरा ठेवा. आणि आपल्या मोगऱ्याची माती जर अल्कलाईन झाली तर आपल्या मोगऱ्याला फुले येत नाहीत, मोगऱ्याची वाढ होत नाही. यासाठी आपल्या मोगऱ्याची माती ॲसिडिक झाली पाहिजे आणि आपल्या मोगऱ्याची माती ॲसिडिक होण्यासाठी आपल्याला त्याच्यात ॲसिडिक पदार्थ टाकायचे आहेत. आपण मोगऱ्याची माती ॲसिडिक होण्यासाठी लिंबाचा वापर करणार आहोत आणि लिंबाचा वापर करण्यासाठी आता आपल्याला मोगऱ्याची खुरपणी करून घ्यायची आहे, कारण आता पावसाळा होऊन गेलेला आहे आणि पावसाळा झाल्याच्या नंतर आपल्या कुंडीतील माती किंवा झाडाच्या बुडातील माती घट्ट झालेली असते आणि ती घट्ट झालेली माती आपल्याला मोकळी करणे गरजेचे असते आणि मोकळी करून त्याच्यात त्याची pH level ठीक करणे गरजेचे असते. आणि यासाठी आपल्याला ॲसिडिक माती होण्यासाठी आपण लिंबाचा वापर करणार आहोत आणि ॲसिडिक माती जास्त होऊ नये आणि त्याची लेवल चांगली राहण्यासाठी आपण लिंबाचा वापर करणार आहोत आणि त्याच्यात कॅल्शियमचे प्रमाण चांगले राहण्यासाठी आणखीन एक पदार्थ आपण टाकणार आहोत. आपण जर अंडे वगैरे खात असाल तर आपण अंड्याचे टरकलही बारीक करून आपल्या मोगऱ्याच्या कुंडीतील मातीत टाकले तर फार फायद्याचे असते. आणि जर आपण अंडे खात नसाल तर ही आहे राख, ही राख आपण टाकली तर आपल्या मोगऱ्याच्या झाडाला फायदा होईल आणि आपल्या मोगऱ्याच्या झाडाला कॅल्शियमची कमतरता पडणार नाही. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला ही राख अशी टाकायची आणि आपले मोगऱ्याचे झाड खराब होणार नाही, चांगली वाढ होईल. ही अशी राख टाकल्याच्या नंतर आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला लिंबू कसे टाकायचे ते दाखवणार आहे. हे पहा, आपण मोगऱ्याच्या झाडाला काही प्रमाणात खते पण देणे गरजेचे आहे. हे पहा, हे आहे शेणखत. तुमच्याकडं कोणतेही जे अवेलेबल असेल ते घ्या, वर्मी कंपोस्ट घ्या किंवा शेणखत घ्या. आणि शेणखतात हे लिंबू, अर्धे लिंबू जवळपास मी हे पिळून घेणार आहे. हे जास्त पाऊस होऊन माझी कुंडी जास्त ओली आहे, यासाठी मी हे लिंबू ह्या खतातच मिक्स करणार आहे. जर तुमच्याकडे पाऊस नसेल, तुमची कोरडी कुंडी झालेली असेल आणि त्याला पाणी देणे गरजेचे जर होत असेल तर तुम्ही ते असे खतामध्ये लिंबू न पिळता लिंबू पाण्यात पिळून ते आपण आपल्या कुंडीला देऊ शकता. माझ्याकडे जास्त पाऊस आहे आणि पावसाचे वातावरण आणखी कमी झालेले नाही, अधूनमधून पाऊस येणे चालूच आहे आणि कुंडी जास्त कोरडी झालेली नाही, यासाठी मी हे ह्या खतात लिंबू पिळून हे टाकून ह्याच्यात मिक्स करणार आहे. कारण ह्याला पाणी देणे माझ्याकडे जमणार नाही, कारण पाणी दिले तर आधीच कुंडी जास्त ओली आहे आणि नंतर पाणी दिल्याच्या नंतर जास्त पाणी होऊन मोगऱ्याची मुळे खराब होऊ शकतात. यासाठी त्याला मी असे थोडे हलवून घेणार आहे, मिक्स करणार आहे आणि कोरडी कुंडी झाल्याच्या नंतरही नंतरच त्याला पाणी देणार आहे. जर आपल्याकडे पाऊस येत नसेल तर तुम्ही लगेच पाणी दिले तरी चालेल. आपण आपल्या मोगऱ्याची अशी केअर केल्याच्या नंतर 1, 8, 15 दिवसाच्या नंतर आपल्या मोगऱ्याची वाढ होण्यास सुरू होईल आणि वाढ सुरू झाली की त्याला कळ्या आणि फुले येण्यास सुरू होईल आणि कळ्या आणि फुले येण्यास सुरू झाल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला छान असे फ्लावर येतील. त्यासाठी आपण अशी केअर घेणे फार गरजेचे आहे. जर आपल्या मोगऱ्याला फुले येणे बंद झाले असेल तर हा प्रयोग करून पहा आणि रिझल्ट आल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये टाका की खरेच असे आपण केले आणि त्याला फ्लावर आले, किती छान असे फ्लावर आलेले आहेत. हे असे केल्याच्या नंतर आपल्याला असे फ्लावर येतात आणि असे छान असे आपले मोगऱ्याची वाढ होणे पण चालू राहते आणि नोव्हेंबर ऑक्टोबरपर्यंत आपल्या मोगऱ्याचे झाड फुले देण्यास तयार असते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. म्हणजे असेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील, म्हणून बेल आयकॉन दाबण्यास उशीर करू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.